विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ मी अलका जाधव वय वर्ष आता पासष्ट आहे करवेनगर येथे राहते पुणे करवेनगर येथे राहते आता तुमचं आम्ही सर्व कार्यक्रम बघितला लाईव्ह पण केला आम्हाला असं समजत यातून की वयाच्या पंचेचाळीस वर्षापासून हे सगळं चालू आहे म्हणजे आता पासष्ट चालू आहे वीस वर्षापूर्वी सुचलं कसं सुचलंय सगळं <laughs> सुचल जरा आम्ही वयाच्या पण तीस नंतर थोडं स्थूलतेकडे चालले होते माझं वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत जवळजवळ माझं आहे त्या वजनामध्ये वीस किलो वजन वाढलेलं होतं त्यानंतर लक्षात आलं मुलांची लग्न झाले वगैरे हो त्याच्यानंतर थोडं स्थिरतावर झालं आणि लक्षात आलं की अरे आपलं काहीतरी चुकतंय ते आणि त्यामुळं ते थोडस व्याधी सुरू व्हायला सुरुवात झाली होती मग म्हटलं तर ह्याला पर्याय नाही वजन कमी केल्याशिवाय आणि त्यावेळेस योग वर्ग छोटे चाललेले असायचे आपल्या योग वर्गाला जॉईन झाले मी तिथे आणि असं करताना त्या वर्ग योग वर्गामधलं काहीतरी थोडं शिकवून आणि तेच शिकलेलं घरी येऊन दोन दोन तास केलं त्यामध्ये त्यामुळं त्या माझं वय वयाचे ह्याने जास्त वर्क करावं लागलं मला योगामध्ये पण ते मला ते पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला आणि वय वय कमी पण वजन जास्त वाढलेलं होतं म्हणून मला इकडे यावंसं वाटलं होतं आणि त्यामध्ये मी दिनक्रम दिनक्रम सकाळी लवकर उठणे सगळं दिन दिनचर्याची सकाळची सुरुवात सुरुवाती हे करणे आणि योग वर्ग घेते मी दोन तीन युव वर्ग घेते मग त्याच्यानंतर मी थोडस नाश्ता पाणी करून थोडस माझ्यासाठी दोन तास स्वतःची मी प्रॅक्टिस करते आणि ते बारा वाजून जातात त्या गोष्टीला दोनशे मिडल मिळाले दोनशे मेडल द्यायचं म्हणजे कोण ह्याच्या पाठी मग कोण माझे यजमान आणि माझे गुरुवर्य <laughs> यांना श्रेय माझं कारण करून घेतात आणि यांनी मला चल तुला लांब असेल तर सोडवतो जाऊन हे करतो मागचं मी बघतो सुना आहेत माझं कुटुंब आहेत मुलं नातोंड हे सगळे श्रेय माझ्या कुटुंबाला जातं गुरुवरी आहेत यजमान यांना जातं आमचं श्रेय तरुणांना युवकांना काय सल्ला द्या महिला असतील यामध्ये वयाचं काय बंधन नाहीये असं की आपण चाळीस झालं आणि मी होणार नाही असं काही नाही आठ वर्षापासून तर तुम्ही एकदम रुद्धोत्व अगदी ऐंशी शंभर वर्षापर्यंत योगा करू शकता शरीराला सहन होईल इतपत त्यामुळे आपण न पडू देता सातत्य ठेवायचं आपण सकारात्मक दृष्टिकोन होतो त्यामुळे आणि करू शकता तुम्ही ते योगामध्ये बरच काही आहे त्यामध्ये तुमचे छंद काय तुम्ही छंद मी उत्तम गृहिणी आहे आणि योग वर्ग घेऊन योगाचा प्रचार प्रसार करते कोणाचं आता आपल्या कसं इथे आले तसं मी सांगलीला जाते कुठं मिरजेला जाते किंवा बाहेरच्या जिल्ह्यात जाते परराज्यात बोल जाते बोलवेल तिथं ओपनिंग असं हे असं हे जवळजवळ आठ दहा दिवसांनी एकदा तरी मला जावंच लागतं ते असं योगामध्ये आहार किती महत्वाचा आहाराला फार महत्व आहे योगामध्ये आहार म्हणजे अ वेळच्या वेळेला जेवण आणि शिवाय हे पारंपरिकच आहार खायचा पण चांगला वेळच्या वेळेला जेवण थोडस दोन घास कमी खाणं आणि ज्यात वेळ फार महत्वाची आहे जेवणाला नैसर्गिक आहार खायचा पूरक आहार घेऊन नैसर्गिक आहाराकडे जास्त हे करायचं आणि थोडेसेच गोड साखर अवॉइड करायची थोडीशी जास्त वेळच्या वेळेला महत्व दिलेलं आहे म्हणजे मला असं विचारायचंय की जिबीला चविष्ट लागणारे पदार्थ चांगले कि पोषक तत्व नाही जिबीला ना चांगले लागणारे पदार्थ आपल्या शरीराला हेल्दी असतात ते आता हाँ। हाँ। योगा महिलांनी केला पाहिजे दोन तास महिलांनी करणे म्हणजे सेल्फ टाइम देणे आता योगा करायचं म्हणजे आपल्याला वेळ दिलाच पाहिजे स्वतःला स्वतःला वेळ देणं आपल्या चोवीस तास चोवीस तास मधून एक दीड तास आपल्याला काढावच लागतो तो, तो। आणि काढणं गरजेचं आहे महिलांनी स्वतःसाठी आपण असतोच जगासाठी कुटुंबासाठी आहे सोशल वर्क असतं सगळं असतं पण त्यासाठी स्वतः जर नीट असाल तर तुम्ही एवढं करू शकता ना मन मानसिक स्वास्थ्य आणि शरीर स्वास्थ्य असल्याशिवाय या ऍक्टिव्हिटी होऊ शकत नाही आपलं शरीर वय किती वाढू द्या पण तुम्ही योगासनं शरीर स्वास्थ्य आहार याकडे नीट लक्ष द्यायला तरच आपलं शरीर अन्याय होणार नाहीये इंदापूर पतंजली योग समिती काय वाटतं त्यांचं म्हणजे मी पहिल्यांदा अशी योग समिती पाहिलेली आपली पतंजली योग समिती कि एवढ्या लोकांना एकत्र गोळा करणं सोपं नाही आणि कालपासून पाहते एवढा परिवार काम करतोय कष्ट करतोय एकी आहे मोठी त्यांची आणि त्यांचा प्रचार आणि प्रसार खूप चांगला चाललेला आहे त्यांचा तीन चार संस्था आहेत तुमच्या तीन चार वर्ग आहेत त्यामधून खूप ही तुमची अनपट सर मॅडम आहेत या त्यांचं खूप चांगलं सहकार्य लागतंय त्यामुळे तुमचे एकीमुळं खूप छान चाललेले आहे आणि असंच त्यांचं उज्ज्वल आपल्या भारतभर पसरणार आहे पसरो कार्य प्रचार आणि प्रसाराचं चा। खूप खूप छान चाललेलं आहे यांचं राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा